नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, सध्या आता किती टॅक्स पडतो आपल्याला? तर बघा, पगार आहे आपला 0 ते 3 लाखपर्यंत तर 0% टॅक्स, 3 ते 7 लाख असेल तर 5%, 7 ते 10 लाख असेल तर 10%, 10 ते 12 लाख असेल तर 15%, 12 ते 15 लाख असेल तर 20% आणि 15 लाखपेक्षा जास्त असेल तर 30%. अशा प्रकारे आपल्याला नवीन कर प्रणालीनुसार हा टॅक्स पडतो आपल्याला. त्यानंतर जुनी कर प्रणाली जर पाहिली आपण, जुन्या पद्धतीने आपल्याला कसा टॅक्स पडेल तर 0 ते 2.5 लाखापर्यंत 0%, 2.5 ते 5 लाखापर्यंत 5%, 5 ते 10 लाखापर्यंत 20%, 10 लाखाच्या वर जर गेलं तर 20% आणि 5 लाख पगार असलेल्यांना रिबेटसुद्धा मिळते. हे झालं जुनी कर प्रणाली. आता बदल काय झाला तर बघा, बदल काय झाला बघा, आता 10 लाखापर्यंत टॅक्स नाही, 10 लाखापर्यंतच्या पगारावर टॅक्स पडणार नाही. म्हणजे आता जर तुमचा पगार 10 लाख झाला तर तुम्हाला कुठलाच टॅक्स पडणार नाही. 10च्या वर जर तुमचा पगार गेला तर तुम्हाला मात्र टॅक्स पडणार. 10 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न करमुक्त आता होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.